तर नमस्कार मित्रांनो, चाललोय चिवला आणायला सासरवाडीला. आलोय बस स्टँडला, चला जाऊया. स्टॉप थांबला इथं जेवणासाठी कंडक्टरचा पाच दहा मिनिट. एवढा पित्ताचा त्रास व्हायला लागलाय ना, विचारायची सोय नाही. उचमळा लागले. आमच्या पूर्ण फॅमिलीलाच ह्याचा त्रास आहे. मला तर कुठं जायचं म्हणलं ना एस टीनं की बाओ जीव कदरून जात आहे. असं असं वाटायला आता कधी हडपसर येईल आणि कधी बाहेर पडेल असं झालंय. आता इथं वीस मिनिटं थांबले, जरा फ्रेश हवा घेतो, पण लय कसतरी व्हायलंय. काय ह्याच्यावर उपाय असेल, असा जालिम उपाय आहे का मित्रांनो की जी पित्ताचा त्रास झालाच नाही पाहिजे? कमेंट करून सांगा कोणाला माहिती असेल तर. काय त्रास होता तुम्हाला काय सांगू शकणार. तरी मी सकाळी अशी उलट्या केल्या पण काय पित्त बाहेर पडलं नाही. परवा दिवशी बाहेर पडलं होतं पण आज काय बाहेर पडलं नाही. लय त्रास व्हायला. गोळी खाल्ली आहे मी, तेव्हा ही गोळी खाल्ली आहे. याच्यापेक्षा अशी कुठली पॉवरफुल गोळी आहे का की ज्याने त्रासच होत नाही? कमेंट करून नक्की सांगा की या गोळीनं काहीच झालेलं नाही. तर मित्रांनो, चिवचं टकलं गेलेलं आहे, जावळ काढलेलं आहे. आमच्या म्हणजे माझी चिव बऱ्याचशा लोकांना आवडते यूट्यूब फॅमिलीला, धन्यवाद. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. चिवचं टकलं केलेलं आहे, कशी दिसते दिसते गोलगोटा. लाईव्ह व्हिडिओ व्हिडिओ कॉल केला होता रात्री, लय वेगळीच दिसते. तर नक्की व्हिडिओ बघा. चिवचं टकलं केलंय. आणि परी तर काय बाबा यूट्यूबवर हवा करायली. आज ब बसमध्ये बरेचसे लोकांनी ओळखलं बी, तोंडाकडे काय जण बघत होते, काय जण बोलले परीचे व्हिडिओ छान असतात असे तसे. कंडक्टर तर ओळखीच निघाले. <laughs> ओके, तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चिव कशी दिसते कशी नाही, टकलं गेलं गोल गोटा निसता. चला आता. तर मित्रांनो, माझी लाडाची बायको मला घ्यायला आली बघा स्टँडला, स्टॉपला रिक्षाच्या. तर चला घरी आता चिवला गेल्यावर धावतो तुम्हाला.
चिव झोपलेली.
चिवला घरी सोडून आली मला न्यायला. चिव झोपली आहे, बघूया गेल्यावर. आल्या आल्या वज घेतलं माझ्या हातातनं, लय जीव आहे माझ्यावर. आल्या आल्या वज लय होतं, वैतागलो होतो मी. काय आलं,
म्हणलं पिशवी कुठं राहिली का काय माहिती आता इसर गोळा कुठं
पिशवी राहिली असती की काय माहित कुठं राहिली असती, पण सोडलंच नाही म्हणलं राडा होईल म्हणून पिशवी हातातनं सोडलीच नाही. लक्ष कसं विचारचक्र जास्त आहे ना माझ्या डोक्यात, त्याच्यामुळं.
आता काय
चला,
अबोया पडू तुम्ही आला म्हणून रडायले.
काय झालंय, काय झालं बाळा, काय झालं,
रडू नको पोत्रा जातो मामाने बॅग घातलंय तिला पोत्रा जातो.
काय झालंय? पत्राच.
हं
चला चला, का रडते उगाच?
रडू नको.
हे आहे परीच्या आजीचं घर, आजीच्या आजीचं.
पणजीच
अरे अंधारच आहे सगळा.
वाजत आहे.
<laughs> तर आलो, हातपाय तोंड धुवून पहिलं जेवलो. लय भूक लागली होती. शिव झोपली होती झोळीत. आणि परत मग गोळं घेतलं थोड्यावर. परत आता आम्ही आजी घेऊन गेली तिची बाहेर. चला चिवकड जाऊया गोलगोटा बघायला. परे, ऐ परे, करमतय का? करमतय का? हा हो, काळं तोंड दिसायला मम्मीचं. ओळखू बी आहेत, काळच आहेत ना.
आणि काळच आहे.
परी दिसते की गोरी.
पप्पा, अशी बांगडी करायची आणि मला अशी रेष वाढायची.
अन- आ? कशी?
अशी बांगडी करायची आणि अशी रेष वाढायची मधून.
होय, तुला करमत होतं का बाळा इथं?
हा हा.
तुला भेटाय कोण कोण आलं इथं?
फॅन्स.
फॅन्स लोक आले तुला भेटायला?
हा.
होय. कर करमत होतं का तुला?
ती एक बाळा.
पप्पाला आठवण येत होती का?
हा.
येत होती. मग फोन का करीत नव्हती मला?
मम्मीच मला फोन करून देत नव्हती.
मग मी फोन करून देत नव्हती. मग
व्यस्त कुणाच फोन लागायचा?
तुमचा व्यस्त फोन लागत होता.
मी नव्हतो कोणाला बोलत बाळा.
बबडी.
बबडी.
काय?
बबडीला कोण बोलत होत?
कोण बबडी?
ती तुम्ही गाणं केलं होतं ती.
ए बाई, मी तिला कुठं बोलतोय? आईचं ऐकून काय बी बोलते काय? बबडीला बोलत होतो आणि व्यस्त लागत होता फोन.
मला बायको करायची होती दुसरी.
हा,
बायको करायची होती की दुसरी.
कधी म्हणलो मी करायची?
आणि आता
आम्ही येताना
मग तू काय म्हणली, मी येत नसते, मला इथं करमतंय. म्हणून मी म्हणलं तुला, मी आता दुसरी बायको आणतो. ती लग्न व्हिडिओ ती गाणं केलं.
नाही.
मग नाही यायचं.
नाही यायचं?
हम्म बसत असेल मग व्हिडिओ बी बनवत.
नाही नाही. आणि चला चिवकड चला, चला.
बाहेर आहे.
चला बाहेर ये चिव, चला.
कसं येऊ आता?
आ
कसं येऊ?
कुठून?
खितना.
तूच लावलंय आणि कसं येऊ म्हणते?
नाही, मामाने आत आता हात घेतला लावला.
हा, मामा लावला होय. तू कशामुळे रडत होती मी आले आल्या?
मग पोत्राच बोलू
पोतराज पोतराज काय करते?
बोलू हणतोय टपा टपा.
कोणाला?
आपला देव देव होत.
तुला कोणी सांगितलं मारतोय पोतराज?
हो मामानी.
मामाने सांगितलं होय.
हो.
आणि म्हणून तू रडत होती होय आली आल्याच.
हो.
मला वाटलं माझी आठवण आली म्हणून रडली काय की. किती कडू का?
येडे येडे मी त्याच्यामुळे
हा, मग दरवाजा का लावलाय तू हे?
नाही
हा, मग कोण मामाला लावलाय होय.
मामानी.
हं. चला व्हिडिओ बनवायचा ना कॉमेडी?
हा हा.
उद्या सोडाय नाही आपल्याला.
या पटकन.
आणि चला, नको थांब, थोडं थांब. हे आपण हे आता व्हिडिओ शूट केला सोडू. का रडती मला सांग, कशामुळे रडती ती आधी सांग.
गुबू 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 पत्राच येते मग.
हा, पत्राच येतंय.
हम्म.
टाकला.
चकला टकला टकला कुछ देतो ग इकडं सर सर.
हम्म. हम्म.
ओयो टकल्या कसं आहे कसं कसं बाळा?
आप म्हणा आप.
परे अय परे का रडती? पोत्राच मारतय, पोत्राला भेतय चिवड्या. ए टकल्या, अ, काय टकले केल्याने वाटा नाही त्याला, पहिलीच केस नव्हती हाय का नाही?
हा, ही काय टकल.
<laughs> ओ त्या डोक्यावर हात फिरवलं, लय भारी वाटतंय की. फिरव एकदा अजून. ओयो ओयो ओयो, कसं हसतंय. अजून एकदा इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे इकडे.
हा, इकडे इकडे. हम्म, हम्म, हम्म.
ओयो चिवड्या, त्याची केस कमी कुठं कुठं आहे ती कशी केली ते
अहो ते माणूस आता डोकं धरलं.
व्हिडिओ काढाय पाहिजे होता जावळाचा.
अहो असं धरलं होतं डोकं त्या माणसानं, असं बरं का असं करू जाय गेली.
हा, हा. <laughs> चिवड्या, ए चिवड्या, लल्ला का तू? लल्ला रडला का तू? रडला लल्ला का?
नाही.
आ ए चिऊ, अयो
की पप्पा पप्पा रडलं.
कोण रडत होती का?
चू. हा.
आणि तू काय केलं मग?
मग म्हणलं गुडगुडा वाग.
चला आता व्हिडिओ बनवायचा ना. चला उद्या कुठं जायचं आपल्याला सांग, सांग त्यांना कुठं जायचं उद्या?
जेजुरीला.
कुठं जायचं?
जेजुरीला.
कशाला?
बापला ते कसं पत्र करत होता ते आपला देव देव होता तवा.
हा देव देव करायला जायचं ना?
हा.
हा चो कुठं जायचं उद्या? कुठं जायचंय? अय टाकला, कुठं जायचंय उद्या?
जेजुरी.
ए चू,
जे जे
ए बाबड्या, कुठं जायचं उद्या? कुठं जायचंय?
टेंभुर्णीला.
टेंभुर्णीला. उद्या टेंभुर्णीला नीट की जेजुरी झाली की नीट टेंभुर्णीला हालायचं.
आम्ही येणारच नाही, आम्ही इकडे येणार आहे.
आम्ही येणार नाही मग, दुसरी बायको आणीन मग बबडी.
बिंदास बिंदास
बसा मग इथंच तुम्ही.
बिंदास.
आणि व्हिडिओ बनवत नसतो, येतच नसतो तुम्ही बबडे आणल्यावर.
व्हिडिओ बनवत येणार नाही का? येणार नाही उद्या?
बबडी आणल्यावर आम्ही येत नसतो.
हम्म, चालतंय मग, राहा इथंच. हा टाटा.
तुम्ही बबडे आणली तर,
उद्या देव देव केला की जातो मग मी एकटाच, तुम्ही नका येऊ. हाय ना चिवड्या?
बबडे आणली तर, बबडे आणली तर, तुम्ही बबडे आणली तर आम्ही नसतो बोलत तुम्हाला.
चिव बाय बोल. ए चिव बाय बोल, बाय बोल, बाय बाय बाय.
<laughs>
<laughs> हसलो बाबा. तर चला बाय मित्रांनो.
पप्पा, पप्पा तुम्ही बबडे.